नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी प्रदीर्घकाळ आंदोलन केलं, उपोषण केलं. अखेर सरकारने अध्यादेश काढून या आंदोलनातून मनोज जरांगे पाटील आणि स्वतःची सुटका करून घेतली. कारण आंदोलन कोणतंही असो ते प्रदीर्घकाळ ताणता येत नाही. या आंदोलनातून आपल्याला काहीतरी मिळालं हे नेत्याला, समर्थकांना दाखवावं लागतं. अध्यादेशाने ती सोय केली, सरकारची सुद्धा सोय केली, कारण हे आंदोलन मुंबईच्या दारात येऊन ठेपलेलं. आंदोलक जर मुंबईत आले असते तर सरकार निश्चितपणे अडचणीत आलं असतं. परंतु ही खरोखर सुटका होती की सुटकेचा निव्वळ आभास? कारण जर सुटका झाली असती तर मनोज जरांगे पाटील यांना पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा द्यावा लागला नसता आणि मंडल आयोगाला आपण आव्हान देणार अशी भाषा सुद्धा करावी लागली नसती. आरक्षणाचा अध्यादेश जारी केल्यानंतर भाजपच्या दोन नेत्यांनी यावर प्रतिक्रिया दिली. ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांनी या विषयावर अत्यंत खोचक टोला लगावला. पंकजा मुंडे असे म्हणाल्या की आता याच्यापुढे एक मराठा लाख मराठा असं म्हणू नका, एक ओबीसी लाख ओबीसी असं म्हणा. माजी खासदार निलेश राणे यांची प्रतिक्रिया सुद्धा पंकजा मुंडे यांच्या प्रतिक्रियेशी मिळतीजुळती होती. कुणबी समाजाच्या नोंदी शोधायच्या पण नाव द्यायचं मराठा आरक्षण, सगळ्या सोयऱ्यांच्या नोंदी कुणबी समाजातून शोधायच्या पण नाव द्यायचं मराठा आरक्षण, मराठा हे नाव पुसून आरक्षण हवाय का, असा सवाल निलेश राणे यांनी केला. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर काय, ओबीसी नेते असो किंवा मराठा नेते, कोणालाच मनोज जरांगे पाटील यांचं कौतुक नव्हतं. छगन भुजबळ यांनी या अध्यादेशात जो शब्द आहे सगळे सोयरे, त्याच्या विरोधात न्यायालयात दाद मागणार अशी घोषणाच केलेली आहे. आणि छगन भुजबळ यांच्या घोषणेनंतर मनोज जरांगे पाटील यांनी या विषयावर दोन भिन्न प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका बाजूला ते असं म्हणतात की हा विषय आता न्यायालयात गेला तरी काही फरक पडणार नाहीये. दुसऱ्या बाजूला ते असं म्हणतात की ओबीसी समाजाने भुजबळांना समजावावं की न्यायालयात जाऊन गोरगरिबांचं नुकसान करू नका. सगळे सोयरे या शब्दावरून फक्त छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये रण माजलेलं नाहीये, तर ओबीसी समाजाचे जे वेगवेगळे नेते आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा या शब्दावरून वाद निर्माण झालेला आहे. भुजबळांनी या शब्दाचा विरोध केलेला आहे. दुसऱ्या बाजूला ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी मात्र या शब्दावरून राज्य सरकारची पाठराखण केलेली आहे. कुणबी समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या आहेत असा दावा मनोज जरांगे पाटील करतायत, त्या नोंदी नव्या नाही आहेत, त्या जुन्याच आहेत असं तायवाडे म्हणतात. दुसऱ्या बाजूला ते असंही म्हणतात की 2 कोटी मराठ्यांना आरक्षण मिळणार हे वक्तव्य संभ्रम निर्माण करणार आहे आणि हा गैरसमज दूर करण्याची गरज आहे. आता जरांगे स्वतःच्याच गुंत्यामध्ये कसे गुरफटले आहेत ते बघा. जरांगेंनी घोषणा केलेली आहे की सरकारने जर आगामी अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणासाठी कायदा केला नाही तर आपण 10 फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात करू. आता सरकारने जेव्हा अध्यादेश काढला तेव्हा त्या अध्यादेशावर हरकती आणि सूचना मागवलेल्या आहेत आणि या हरकती आणि सूचना मागवण्यासाठी सरकारने 16 फेब्रुवारीपर्यंतचा वेळ दिलेला आहे.
आता जरांगे म्हणतायत की मी 10 फेब्रुवारीपासून उपोषण सुरू करणार. मग सरकारने आधी दिलेल्या आश्वासनाचं काय? सरकारने आधी जे जाहीर केलं आहे की 16 फेब्रुवारीपर्यंत सर्वसामान्य जनता या विषयावर आपल्या हरकती उपस्थित करू शकते. हा संभ्रम फक्त उपोषणाच्या तारखेबद्दल नाही आहे. म्हणजे सरकारने हरकतीसाठी मुदत दिलेली 16 फेब्रुवारीची, जरांगे म्हणतायत की 10 फेब्रुवारीला आपण उपोषण सुरू करणार. सरकारच्या भूमिकेबद्दल सुद्धा जरांगे संभ्रमात आहेत. एका बाजूला ते म्हणतायत की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आमच्या बाजूने आहेत आणि दुसऱ्या बाजूला ते दगाफटका होण्याची शंका व्यक्त करतायत, उपोषण करण्याचा इशारा देत आहेत. त्याच्यामुळे जरांगे हे या प्रकरणामध्ये प्रचंड गुरफटलेले दिसतात, त्यांच्यामध्ये संभ्रम आहेत आणि त्या संभ्रमामुळेच त्यांना उपोषणाचा इशारा द्यावा लागतोय, हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता वळू मूळ मुद्द्याकडे. जरांगे म्हणाले की ओबीसी संघटना जर आरक्षणाच्या निर्णयाच्या विरोधात न्यायालयात गेल्या तर आपण सुद्धा मंडल आयोगाला न्यायालयामध्ये आव्हान देऊ. आता जे जरांगे गेले अनेक महिने महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी सभा घेत आहेत, उपोषण करतायत, आंदोलन करतायत, मोर्चे काढतायत, त्या जरांगेंना पुन्हा एकदा न्यायालयात धाव घेण्याची इच्छा झालेली आहे, न्यायालयाची आठवण झालेली आहे. मुळात मंडल आयोगाचा निर्णय घेतला पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांच्या कार्यकाळामध्ये. हा निर्णय घेतला 90च्या दशकामध्ये आणि या निर्णयानंतर आता जवळजवळ 3 दशकं लोटलेली आहेत. या निर्णयाचा फायदा लाखो लोकांनी घेतलेला आहे आणि विश्वनाथ प्रताप सिंग यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाला संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मंजुरी दिली होती. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं होतं. जरांगेंनी खरोखर मंडल आयोगाच्या विरोधात न्यायालयामध्ये धाव घेतली तर काय होईल? कोणतंही न्यायालय कालचक्राची जी गती आहे ती उलट फिरवू शकत नाही, सर्वोच्च न्यायालय सुद्धा ते करू शकत नाही. कारण मंडल आयोगाला फक्त संसदेने नाही तर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा समर्थन दिलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने संसदेच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केलं होतं. अशा परिस्थितीमध्ये न्यायालय जरांगेंचं म्हणणं ऐकून घेईल का, त्यांची याचिका दाखल करून घेईल का आणि त्याच्यावर सुनावणी करेल का, इथपासून शंका सुरू होतात. फक्त जरांगेंच्या मंडल आयोगाला आव्हान देण्याच्या विधानामुळे एक प्रश्न निर्माण होतो. जर जरांगे मंडल आयोगाला आव्हान देण्यासाठी न्यायालयात जाऊ शकतात तर मग मराठा आरक्षणासाठी ते न्यायालयात का गेले नाहीत? मग त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लाखालाखाच्या सभा का घेतल्या? त्यांनी मोर्चे का काढले? त्यांनी आंदोलनं का केली? त्यांनी उपोषण का केलं? जर मंडल आयोगासाठी ते न्यायालयात जाऊ शकतात तर मराठा आरक्षणासाठी त्यांनी न्यायालयाचे दरवाजे का ठोठावले नाहीत? आंदोलनांवर मनोज जरांगे पाटील यांचा विश्वास संपलाय की काय, असा प्रश्न मनोज जरांगे पाटील यांच्या या ताज्या विधानामुळे निर्माण झालेला आहे. आंदोलनावर जरांगे पाटील यांचा विश्वास उठला असेल किंवा नसेल, परंतु एक गोष्ट निश्चित, मराठा आरक्षणाची अंतिम लढाई ही न्यायालयातच लढावी लागेल याची जाणीव बहुधा जरांगे पाटील यांना झालेली आहे आणि त्यातूनच त्यांनी मंडल आयोगाला आव्हान देण्याची भाषा केलेली आहे. पुण्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची आज जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला की तुमचं आंदोलन शैक्षणिक आणि नोकरीच्या आरक्षणासाठी होतं, परंतु ओबीसींना जे राजकीय आरक्षण मिळतं त्याच्यावर तुम्ही दावा करणार की नाही?
या प्रश्नामुळे मनोज जरांगे पाटील प्रचंड अडचणीत आले. त्यांना या प्रश्नाचं नीट उत्तर देता येत नव्हतं. आमचं आंदोलन फक्त शैक्षणिक आणि नोकरीच्या आरक्षणासाठी होतं, परंतु ओबीसीना आरक्षणामुळे जे जे फायदे मिळतात ते सगळे मराठ्यांना मिळाले पाहिजेत असं उत्तर देऊन अखेर त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली. परंतु जरांगे पाटील यांच्या या उत्तरामुळे आरक्षणाचा जो गुंता आहे तो कमी न होता वाढणार आहे. आर्थिक आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांना जो प्रश्न विचारला त्याच्यावर सुद्धा त्यांनी गोलमाल उत्तर दिलं. जर ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण मिळालं तर त्यांना आर्थिक निकषावर मिळणाऱ्या आरक्षणावर पाणी सोडावं लागेल. याचं उत्तर देताना सुद्धा जरांगे गोंधळले. ओबीसी कोट्यातून मिळणारं आरक्षण हे दीर्घकालीन आणि कायमस्वरूपी आहे, त्याच्यामुळे मराठ्यांनी आर्थिक निकषावर मिळणाऱ्या आरक्षणाच्या मागे जाऊ नये असा सल्ला त्यांनी दिला. एकूणच जरांगेंची ही उत्तरं ऐकली तर अनेक बाबतीत त्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे, त्यांच्या मनामध्ये द्विधा परिस्थिती आहे आणि त्यांच्या मनामध्येच गोंधळ निर्माण झालेला आहे, ही बाब अत्यंत स्पष्ट होते. आणि याच संभ्रमातून, याच द्विधा मनस्थितीतून, याच गोंधळातून मनोज जरांगे पाटील मंडल आयोगाला आव्हान देऊ अशा प्रकारची बिनबुडाची विधानं करू लागलेली आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की चक्रव्यूह कायम आहे. मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा निसटण्याची वाट शोधतायत. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.